तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
माननीय हिंदुहृदय सम्राटांना आम्ही नाशिकच्या अधिवेशनामध्ये अभिवादन करू. संपूर्ण राज्य इथे येणार आहे बरं का. Shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं nashik नगरीवरती विशेष प्रेम होतं. अनेक अधिवेशनं, अनेक सभा माननीय बाळासाहेबांनी नाशिकामध्ये घेतली आणि गाजवली. आणि 22 तारखेला अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामाची प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचा कार्यक्रम होतो आहे. त्या अयोध्येच्या लढ्याशी हिंदुहृदय सम्राटांचा फार महत्त्वाचं योगदान होतं. आम्ही अयोध्येत जात जरी नसलो तरी एक श्रद्धा म्हणून आणि त्या लढ्यातलं आमचं योगदान आहे, त्याच्यामुळे पंचवटी हे सुद्धा प्रभू श्रीरामाचं एक महत्त्वाचं क्षेत्र आहे. अयोध्येमध्ये प्रभू रामांचा जन्म झाला, पण संपूर्ण रामायण या भूमीत घडलं आहे. संपूर्ण रामायण इथे घडलं आहे. त्याच्यामुळे रामायण घडवण्यासाठी आम्हाला इथे बाळासाहेबांच्या स्मृतिदिनी, बाळासाहेबांच्या वाढदिवशी आम्हाला इथे काही निर्णय घ्यावे लागतील.
नाशिकमध्ये होल्डिंग लावण्यात आलेले आहे शिंदे गटाकडून. त्यांच्या होल्डिंगवर बाळासाहेबांचा फोटो लावण्यात आला आहे आणि बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण होत आहे असे उल्लेख केलेला आहे त्याच्यावर.
त्यांचा काय संबंध आहे बाळासाहेब ठाकरेंशी? शिंदेचा, शिंदे गटाचा बाळासाहेब ठाकरेंशी दुरान्वयी संबंध नाही, अयोध्येशी संबंध नाही बरं का. हे सगळे जे आहेत ही रामायणातली काही पात्र नक्कीच आहेत ज्यांचा रामाने वध केला अशी पात्र आहेत बरं का. <laughs>
गुजर असतील, पेडणेकर ताई असतील किंवा राजन सावंत असेल, सर्व कुठे ना कुठे चौकशीच्या फेऱ्यामध्ये अडकलेले आहेत, सुनावणी चालू आहे.
रामाची पूजा करतात आणि रावणाचं राज्य चालवतात, त्या पद्धतीने चाललेलं आहे. त्यांची रामाची पूजा हे ढोंग आहे. राम सत्यवचनी होता. जर ती सत्यवचनी असते तर अशा पद्धतीनं वागले नसते. जनता न्यायालयाचा कार्यक्रम झाल्यावर मुंबईत भव्य बरं का, खणखणीत दणदणीत त्यांचे मुखवटे ओरबडून काढल्यावर त्यांचा तिळपापड झाला आणि त्यांनी मग आमचे प्रमुख जे लोक आहेत Maharashtra तले त्यांच्यावर कारवाई करणं, धाडी घालणं, अटका करणं. सूरज चव्हाणांना अटक झाली, किशोरीताई पेडणेकरांना समन्स आलाय, बडगुजर यांच्या मागे ससेमिरा लावलेला आहे, अजून काही गोष्टी आहेत. हे आज शिंदे गटामध्ये आहेत किंवा भारतीय जनता पक्षामध्ये आहेत ना. वर्षा बंगल्यावरती टांगावर करून दलाली करत बसलेले आहेत. हिंमत असेल तर, जर तुम्ही सत्यवचनी असाल, तुम्ही खरे रामभक्त असाल तर सगळ्यांना समान न्याय द्या.
निमंत्रण आलंय, ती पत्रिका व्हॉट्सअपवर viral झालेली आहे आणि मातोश्रीवर न पाठवता Shivsena भवनच्या पत्त्यावर ती पत्रिका पाठवल्याचं कळत आहे.
हा नतद्रष्टपणा आणि दळभद्रीपणा आहे. तुम्ही TV star, नट्या, नट, बरं का, ज्यांचा त्या आंदोलनाशी काही संबंध नाही, पण तुम्हाला फक्त एक इव्हेंट करायचा आहे म्हणून तुम्ही त्यांना खास आमंत्रण दिली. पण ज्या ठाकरे कुटुंबाचा आणि शिवसेनेचा त्या लढ्याशी अत्यंत महत्त्वाचा संबंध होता, संघर्ष होता, तुम्ही त्यांच्याशी अशा प्रकारे वागत असाल तर प्रभू श्रीराम तुम्हाला श्राप दिल्याशिवाय राहणार.
जबाबदारी न्याय हक्काची.